नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आजचा आपला विषय आहे विवाहम चिंतितम कार्यम आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ज्योतिष वास्तुशास्त्र तज्ज्ञ श्री वासुदेव सत्रे सर. कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं स्वागत करते.
नमस्कार.
कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, त्या अगोदर आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. वासुदेव सत्रे यांनी वयाच्या 16व्या वर्षी आळंदी इथे श्री वेदमूर्ती अभयशास्त्री पाठक यांच्या गुरुकुलात यजुर्वेद आणि वास्तुशास्त्रच्या अभ्यासाला सुरुवात केली. त्यांना यासोबतच बालपणापासून आजोबा आणि वडिलांचं वेळोवेळी ज्योतिष विद्येचं मार्गदर्शन देखील लाभलंय. वयाच्या 21व्या वर्षी वडिलांकडून ज्योतिष आणि श्री वेदमूर्ती पाठक गुरुजी यांच्याकडून मिळालेल्या यजुर्वेद आणि वास्तुशास्त्राचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे. गेल्या 12 ते 15 वर्षापासून पुण्यात ज्योतिष आणि वास्तुशास्त्राचं यथायोग्य आणि प्रामाणिक मार्गदर्शनाचं कार्य ते करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिष, वास्तुशास्त्र आणि वेद या क्षेत्रात देखील वासुदेव सत्रे यांची ही 10वी पिढी आहे आणि गेल्या 15 वर्षापासून भारतात आणि भारताबाहेर अनेक देशांमध्ये मार्गदर्शनाचं अविरत कार्य देखील वासुदेव सत्रे सर करतायत. सर, पुन्हा एकदा विवाह या खरं तर सगळ्यांच्या आवडीच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत.
अगदी
येणाऱ्या वर्षामध्ये अनेक विवाह योग येणार असतील, कदाचित कोरोनामुळे अनेकांचे विवाह पुढे देखील ढकलले गेले असतील, मात्र विवाह करण्यापूर्वी पत्रिका जुळवणं हे तितकंच महत्वाचं असतं. तर अगदी याच विषयापासून आपण सुरुवात करूया.
बरोबर. काय झालंय की या महामारीमुळे लोकांना असं झालंय की विवाह जुळेल की नाही, त्यामुळे घाईघाईमध्ये पत्रिका न जुळवता किंवा कोणाला दाखवायची नाही पत्रिका, किंवा हा जुळतायत 36 पैकी 22 गुण जुळतायत आणि लग्न करायचं, घाईघाईत लोक लग्न उरकतायत. पण नुसतं गुणांवरच अवलंबून न राहता पत्रिका दोघांची स्वतंत्र आणि दोघांचीही एकत्र अशी पत्रिका दाखवूनच तो विवाह करावा. कारण आता मी जसं हे अनलॉक झालं साधारण मे 2020 पासनं, त्यानंतर लोकांनी खूप लग्नाची घाई केली आणि म्हणजे मर्यादित क्षमतेसह 50-100 लोकांमध्ये लग्न उरकलीत हे ते. पण त्यातली अनेक मला असे कॉल्स येत आहेत की ज्यांचं आत्ताच लग्न झालं आणि 2 महिन्यातच मुलगी माहेरी परत आली किंवा मुलांनी डिवोर्स दिला. काही काही याच्यात म्हणजे बोलायला आता ते म्हणजे काय म्हणतात त्याला वियर्ड वाटेल की 4-1 दिवसापूर्वीच मला एक कॉल असा आला की त्यात म्हणजे लग्न झालं आणि 10व्या दिवशी नवऱ्याचा मृत्यू झाला, म्हणजे त्या मुलाचा.
तर काय होतं, पत्रिका जुळत नसेल ना त्यावेळेस आपण जर असं घाई करून किंवा अनावधानाने किंवा कोणाच्या तरी नातेवाईकांच्या मॉरल प्रेशरमध्ये बळी पडून आपण जर का असा घाईघाईने विवाह केला तर असे जे त्याचे रिझल्ट्स आहेत ते पुढे येतात. सुदैवाने काही लोकांचे खरोखर पत्रिका जुळत असतील आणि आपोआपच त्या जुळल्या आणि लग्न टिकलेत, पण सुदैव फार कमी येत असतं, कारण तेवढी आपली पुण्याई नसते. त्यामुळे पत्रिका दाखवावी, मी जसं बोललो मग दोघांच्याही स्वतंत्र आणि दोघांच्याही एकत्र. एकत्र पत्रिकेमध्ये हे कळतं की दोघांचीही म्हणजे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, शैक्षणिक पात्रता आहे ती मॅच होते की नाही. आणि दोघांची वैयक्तिक जर बघितली तर दोघांच्या याच्यामध्ये त्यांच्या करिअरबद्दल बघता येतं. तर अशी पत्रिका जुळवूनच विवाह करा असं माझं खरोखर म्हणजे प्रेक्षकांना आवाहन आहे.
अगदीच, त्यामुळे विवाह करताना पत्रिका पाहणं हे किती खरं तर महत्वाचं आहे, नाहीतर मग त्याच्या दुष्परिणामांना आपल्याला सामोरं जावंच लागतं.
सहन करायला लागतं.
आणि अगदीच विषयाला आपण सुरुवात केलेली आहे आणि याच विषयाला अनुसरून आपल्याला पहिला फोन देखील आलाय यवतमाळवरून.
बरोबर.
आपला प्रश्न विचारा, मात्र त्या अगोदर आपली जन्मतारीख, जन्म ठिकाण आणि वेळ सांगा.
हां, नमस्कार गुरुजी.
नमस्कार, बोला संदीप.
हां, मी माझ्या बहिणीबद्दल विचारायचं होतं.
बरं,
तिचा जन्म तारीख आहे 4/11/1990.
4 नोव्हेंबर.
1990.
हां,
जन्म आहे संध्याकाळी 6 वाजता.
बरं.
आणि तिच्या थोड्या विवाहात थोड्या अडचणी येत आहेत.
जन्म ठिकाण?
जन्म ठिकाण अकोला, अकोट.
अकोला, अकोट.
अकोट, अकोट.
हां हां हां. प्रश्न काय होता आपला?
त्याच्या थोड्या तर तिच्या विवाहात थोड्या अडचणी येत आहेत, ते कधीपर्यंत होईल ते विचारायचं होतं.
बरं बरं बरं, चालेल.
हो.
सर्वप्रथम मी म्हणेल की हिचे डोळे तपासून घ्या आणि याला पोटाचे विकार असतील त्यातल्या त्यात स्त्रियांचे आजार आणि विवाहाचं जे हे विचारतायत तर 2022 दिवाळीपर्यंत विवाहाचे योग आहेत. तुर्तास आत्ता यावर्षी विवाहाचे योग नाहीत, पण साधारण नोव्हेंबर 2021 ते दिवाळी 2022 या दरम्यान हिचे विवाहाचे योग आहे. पत्रिकेमध्ये गुरु केतू हा ग्रहण दोष आहे, त्यामुळे उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये एक 3-3.5 कॅरेटचा पुष्कराज सोन्यात धारण करावा आणि गुरु केतू ग्रहण दोषाची शांती करून घ्यावी आणि नक्कीच 2022 दिवाळीपर्यंत हिच्या पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहेत. किंबहुना याआधी सुद्धा एखादं लग्न जुळता जुळता किंवा होऊन किंवा नक्की ठरून तुटलं असेल आणि किंवा लग्न होऊन तुटलं असेल, कारण केंद्रामध्ये जो गुरुकेतू ग्रहण दोष आलेला आहे त्यामुळे असे प्रकार होऊ शकतात. तर असो, जे काय झालं त्याबद्दल काळजी न करता दिवाळी 2022 पर्यंत विवाहाचे योग आहेत.
अगदीच, त्यामुळे खरं तर त्यांच्या पत्रिकेत नेमकी अडचण काय आहे याविषयी तुम्ही मार्गदर्शन केलं. मात्र प्रेक्षकांना देखील मी सांगू इच्छिते, विवाह आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रासंदर्भात तुमच्या मनातही कोणताही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही सरांशी संपर्क करू शकता. तर स्क्रीनवर वासुदेव सत्रे यांचा नंबर देखील आहे. सर, अगदी तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं की विवाह ठरवताना कधी कधी घाई केली जाते आणि मग नंतर 2-3 महिन्यामध्ये विवाह तुटला जातो, मात्र कधी कधी पत्रिका जुळते, म्हणजे 36 पैकी 32 गुण देखील जुळतात, मात्र तरी देखील त्यांचा डिवोर्स होतो किंवा त्या दोघांचं जमत नाही. मग याला काही कारण असू शकतात का की गुण तर जुळतात ते मात्र विवाह टिकला नाही?
अगदी म्हणजे काय म्हणतात, अगदी हा निकडीचा असा प्रश्न विचारलाय की खूप लोकांचं असं झालेलं आहे की ते म्हणतात मलाही मंगळ आहे, माझ्या बायकोला पण मंगळ आहे, होता आहे नाही होता. आणि आमचे तुम्ही आता बोलल्याप्रमाणे 36 पैकी आमचे 28 गुण जुळत होते, पण आमचा डिव्होर्स झाला. तर मी खरोखर आपल्या प्रेक्षकांना महत्वाचं सांगेल की फक्त आणि फक्त गुणांवर किंवा मंगळावर अवलंबून न राहता, मी मग जसं बोललो पत्रिकेमध्ये की दोघांचीही मानसिक, वैचारिक, शारीरिक, बौद्धिक, शैक्षणिक क्षमता मॅच होते की नाही, बरोबर?
अगदी.
स्वभाव सुद्धा दोघांचे. काय असतं की कधी कधी एखादी व्यक्ती म्हणजे दोघांपैकी एक जण अतिशय चिडखोर असतं, पण दुसरी व्यक्ती खूप संयमी असते, कितीही बोललं तरी त्यांना काहीही फरक पडत नाही. तर असंच आपण पत्रिकेतनं जर हे बघितलं, म्हणजे दोघांच्या पत्रिका जे मी बोललो की स्वतंत्र आणि एकत्र अशा बघितल्या, तर आपल्याला ह्या ज्या सगळ्या ज्या बोललो आता बौद्धिक, मानसिक या पातळी या सगळ्या दोघांच्याही कळतात. आणि दुसरं आहे की मंगळ, जसं आता मी बोललो की तिलाही मंगळ होता आणि मलाही मंगळ आहे तरी आमचा डिवोर्स झाला, किंवा तिलाही मंगळ नव्हता आणि मलाही मंगळ नव्हता. यातही मी अजून एक सांगेल की एकाला मंगळ आहे आणि एकाला मंगळ नाही तरी सुद्धा पत्रिकेमध्ये असे काही इक्वेशन्स असतात, टेक्निकल इक्वेशन्स, की एक मंगळ असलेला आणि एक मंगळ नसलेला तरी दोघांचा विवाह करता येतो. त्यासाठी काही उपायही करायची गरज नाही. फक्त पत्रिकेतले काही काही इक्वेशन्स म्हणजे ग्रहयोग आहेत ते जर का मॅच झालेत ना तर तरी तो विवाह करता येतो.
अगदी.
म्हणून असं काही हे नाही की मंगळ आणि मंगळाचीच मुलगी केली किंवा मुलगा केला की त्यांना वरदान मिळालं आणि त्यांना आता वैवाहिक सगळी सुख मिळतील, बरोबर? तर त्यामुळे असा काही गैरसमज ठेवायला नको.
अगदी. खरं तर मंगळाच्या बाबतीत तुम्ही सोप्या शब्दामध्ये सांगितलं की मंगळ जरी पत्रिकेत असेल तरी घाबरण्याचं कारण नाही. मात्र आपण कित्येकदा पाहतो की पत्रिकेमध्ये सौम्य मंगळ असेल तर मग तो मुलगा किंवा मुलगी सौम्य मंगळाचीच मुलगी पाहतो, किंवा मग कडक मंगळ असेल तर असं या मंगळाच्या बाबतीत कुठेतरी मनामध्ये भीती बसली आणि मग मांगलिक व्यक्ती मांगलिकच शोधतो, तर हा गैरसमज देखील दूर होणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. आणि तुम्हाला मी एक म्हणजे थांबवेन की आता तुम्ही जसं बोललात की सौम्य मंगळ, एकतर मंगळ असतो किंवा मंगळ नसतो, त्यामुळे हा पण गैरसमज लोकांनी ठेवू नये की हा माझ्या मुलीला सौम्य मंगळ आहे किंवा त्या माझ्या सुनेला कडक मंगळ आहे. बरोबर बोलतोय ना मी?
अगदी अगदी अगदी.
सुनेला कडक आणि मुलीला सौम्य, तर असं काही नसतं. एकतर असतो तो मंगळ, नाहीतर काहीच नाही.
काहीच नाही. अगदी. त्यामुळे हा मंगळाच्या बाबतीतला गैरसमजही दूर होणं तितकंच महत्वाचं होतं.
अगदी.
आणि याच विषयाला अनुसरून आपल्याला आणखीन एक फोन आलाय बारामतीहून. तेजश्री, आपला प्रश्न विचारा. त्या अगोदर आपली जन्मतारीख, जन्म ठिकाण आणि वेळ सांगा.
मुलाची जन्मतारीख आहे 15 ऑक्टोबर 1985, दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी.
15 October 85
KM hospital. 15 October 1985, Pune स्थळ KM hospital Pune, दुपारी 12 वाजून 20, 12 वाजून दुपारी 12 वाजून 20 मिनिटं.
जन्मवेळ
दुपारी 12:20 त्यांची जन्मवेळ आहे.
मुलाची. प्रश्न काय आहे आपला?
प्रश्न असा आहे की बरेच दिवस झाले मी लग्नासाठी प्रयत्न करतो, पण 15 ऑक्टोबर 1985 दुपारी 12 वाजून 20 मिनिटं.
कळला प्रश्न, वैवाहिक आहे.
प्रश्न आहे की त्याचे लग्न का होत नाही लवकर? भरपूर प्रयत्न करतोय.
बरं बरं, चालेल. पत्रिकेमध्ये मंगळ पण नाही आहे आणि पत्रिकेमध्ये कुठलाही म्हणजे असं ज्या प्रमाणात ते म्हणतायत की बरीच वर्ष झाली की विवाह होत नाहीये, तर साधारण आता जे बोललो नोव्हेंबर 2021 पर्यंत पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहे. कुणी कुठलीही काही पूजा वगैरे सांगितली तर ती करायची गरज नाही, कारण ह्या ज्या आपण दोष असलेल्या ज्या पूजा असतात त्या गरज नसताना करायला नको. मी परत एकदा सांगेल की आपण च्यवनप्राश रोज खाऊ शकतो, क्रोसिन रोज घेऊ शकत नाही. दोषांच्या पूजा ह्या क्रोसिन सारख्या आहे, च्यवनप्राश जे आहे ते उपासनेसारखं आहे, म्हणून उपासना करा दररोज ते चालेल, पण दोष असलेली पूजा कुठलीही करायला नको. फक्त आणि फक्त व्ययातला शनी असल्यामुळे यांच्या लग्नाला विलंब झालेला आहे. होईल तेवढी कुलदेवीची उपासना करावी यांनी दररोज, म्हणजे लवकरात लवकर आणि चांगल्या वधूचा यांना योग येईल.
अगदीच. उपासना केल्यानंतर देखील आपला विवाह जमू शकतो असं तुम्ही सांगितलं. मात्र अनेकदा ज्योतिषांकडून असंही सुचवलं जातं की आपल्या पत्रिकेमध्ये अमुक एक दोष आहे तर तुम्हाला अर्क विवाह करावा लागेल किंवा हा तुम्ही जर ही पूजा केली तरच तुमचा विवाह जमेल. तर मग नेमकं यात किती तथ्य आहे?
नाही, तथ्य आहे, नक्कीच आहे. पत्रिकेमध्ये स्त्रीदोष असतो, पितृदोष असतो, मुंजाचा दोष असतो. जसं आता मघा बोललो आपण संदीप त्यांना की गुरु केतू ग्रहण दोष, गुरु राहू ग्रहण दोष, मंगळ जे आता बोललो त्याप्रमाणे मंगळ दोष पण असतो. पण खरं तर गरज असेल तर, गरज नसताना या ज्या पूजा आहेत, आपल्याकडे पैसे आहे, गुरुजी आहे, वेळ आहे म्हणून उगीच आपण देव काही आपल्या घरचे नोकर नाहीत की आपण त्यांना उगीच त्रास द्यायचा आणि नाही त्या पूजा त्यांच्याकडनं करून घ्यायचा. तर गरज असेल तर नक्कीच कराव्या, वेळ पैसा सगळं काढून खर्च करावं गरज असेल तर, पण गरज नसेल तर अजिबात या पूजा करू नये. कारण काय आहे, दोष असलेल्या पूजा म्हणजे काय की आपण देवाला आपण त्रास देतोय, विनवणी करतोय, गरज नसताना आपण देवाला का त्रास द्यायचा, बरोबर? तर हा उपासना करा तुम्ही. जसं आपला आजचा विषय आहे विवाहम चिंतितम कार्यम, चिंतितम म्हणजे चिंता नाही, चिंतन करा. त्यामुळे म्हणजे एक म्हणेल की चिंतामणी चिंतन तरी चिंतित तरी तो निजात्म भक्ताचे अनुभव नित्य पहा हो, प्रमाण नकोच तेथे दुसरे तर्काचे. की चिंतामणी जो आहे गणपती, त्याची तुम्ही त्याचं चिंतन करा. त्याचं चिंतन केलं ना आपोआपच तुम्हाला तुमची जी कामं आहे, जसं म्हटलंय की कलौ चंडी विनायक, की कलियुगामध्ये देवी आणि गणपती हे दोनच देव असे आहेत की तुमचं कितीही मोठं संकट असेल तर तुम्ही त्यांचा धावा केला की नक्कीच तो दूर होतो. तर तसंच चिंतामणी चिंतन तरी, चिंता जी आहे ती तरुण नेईल आपली गणपती. आणि तुम्हाला खरोखर तुम्ही अनुभव पहा, तिथे प्रमाण नकोच दुसरे तर्काचे, तिथे दुसरं कुठलं प्रमाणच नको तर्काचं.
अगदी.
तर आजच्या विषयाप्रमाणे तेच म्हणेल की चिंता नको, चिंतन करा.
अगदीच. त्याचबरोबर विवाह करत असताना ज्योतिषशास्त्रामध्ये आणखीन एक प्रश्न विचारला जातो की आमची पत्रिका जुळली, गुणमिलन देखील पाहिलं गेलं, मात्र दोघांची नाडी एक आहे, मग आता विवाह करायचा की नाही? कधी कधी एक नाडी दोष असला तरी देखील मग त्या विवाहाच्या बाबतीत संभ्रम असतो, तर याबद्दल काय सांगाल?
मी म्हणाला संभ्रम नाही, हा गैरसमज आहे पसरलेला. एक नाडी असेल तरी विवाह करायला हरकत नाही. फक्त दोघांचा रक्तगट जो आहे तो पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह निगेटिव्ह असा असेल तर विवाह करायला अजिबात हरकत नाही. एक नाडी दोष जे आहे, अपडेटेड नॉलेज जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही किंवा अनावधानाने पोहोचवण्यात आलं नाही, त्यामुळे एक नाडी जरी असेल तरी विवाह करता येतो. खूप अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर जसं पौष महिन्यात आपल्या इथे हे झाले की शुभ कार्य करायला नको. काय व्हायचं, पौष या शब्दाला आहे ना प्राकृत मराठीमध्ये ग्रामीण भागात काय म्हणायचे की पुसाचा महिना. पुसाचा महिना म्हणजे काय की पौष, बरोबर. तर पुसाचा म्हणजे काय की पुसल्या जातं.
हा,
हा गैरसमज आहे, असं काही नाही. पौष महिन्यामध्ये उलट तर पौष महिन्यात आपण पौष महिन्यातला रविवार आपण खूप पवित्र आणि शुभ मानतो, नारायणाची पूजा करतो, ताम्हणावर पूर्ण सूर्योदय काढून त्याला नैवेद्य दाखवून तुळशीजवळ ते ठेवलं जातं. पण जसं आता म्हणजे उगीचच ओघाने आलं म्हणून सांगितलं, तर असे गैरसमज खूप पसरले आहेत विवाहाच्या बाबतीत. असं असेल तर करायला नको, तसं असेल तर करायला नको, प्रेमविवाह असेल तरी पत्रिका जुळवून घ्यावी, हे करावं. माझं म्हणणं आहे प्रेमविवाह असेल तर मॅचमेकिंग करायलाच नको.
अगदी.
दोघांची वैयक्तिक पत्रिका बघावी स्वतंत्र, त्यांची एकत्र बघू नये, स्वतंत्र बघावी आणि दोघांची पत्रिका दोषमुक्त करावी. आणि तदेव लग्नम सुदिनं तदेव ताराबलन चंद्रबलन तदेव, म्हणजे त्या दोघांचं लग्न जे आहे ते सुदिन आहे. त्या दिवशी अमावस्या जरी असेल तरी तो चांगला दिवस आहे, त्यांना तारा चंद्र सगळ्या ग्रहांचं बळ मिळो.
अगदीच. खरं तर ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे आणि जे आता आपला कार्यक्रम पाहतात आहेत त्यांना तुम्ही खूप मोठा दिलासा दिलाय, कारण प्रेमविवाह आहे मग पत्रिका बघायची की नाही असा देखील कुठेतरी मनामध्ये एक संभ्रम असतो.
बरोबर.
याच विषयाला अनुसरून आपल्याला आणखीन एक फोन आलेला आहे. अजय, आपला प्रश्न विचारा, त्या अगोदर आपली जन्मतारीख, जन्म ठिकाण आणि वेळ सांगा.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
माझं नाव अजय आहे, अहमदनगरवरून. माझ्या बहिणीच्या लग्नासंदर्भात विचारायचं आहे. ती जन्मतारीख 21/11/1992 आहे आणि
जन्मतारीख सांगा, जन्मवेळ,
जन्मवेळ संध्याकाळी 6 वाजता आहे सर.
जन्म ठिकाण
जन्मठिकाण वाकडी नगर, अहमदनगर.
अहमदनगर. आणि काय विवाहाबद्दल?
हो हो, आम्ही खूप आतापर्यंत सोयरीक बघितलं, पण आतापर्यंत ते जमतच नाही, कुठे काहीतरी प्रॉब्लेम आहे.
नोव्हेंबर 2021 नंतर विवाहाचे योग आहेत आणि मी म्हणेल की सर्दी कफ खोकल्याचा त्रास असेल हिला तर त्याची काळजी घ्यावी. नैसर्गिक पाण्याचे जे स्रोत असतील त्यापासून जपून राहावं. आणि यांच्याही पत्रिकेमध्ये दुसरा कुठला दोष नाहीये, फक्त सप्तमात राहू आहे, त्यामुळे कुंभविवाह जर केला तर तेवढाच एक फक्त कुंभविवाह करून विवाहाचे योग येतील आणि अतिशय चांगल्या ठिकाणी. उशीर आला आहे म्हणजे सप्तमातल्या राहूमुळे लग्नाला उशीर होतोय बहिणीच्या, 91चा जन्म म्हणजे आता 30 वर्ष पूर्ण होतील, पण अतिशय चांगल्या ठिकाणी आणि अपेक्षेपेक्षा चांगला असा नवरा हिला मिळेल.
अगदीच, त्यामुळे उशीर जरी झाला असला तरी योग्य असा वरच या मुलीला मिळणार आहे. आणि नक्कीच अजय, तुमचा जो प्रश्न होता, तुमची चिंता अर्थात मिटली असणार आहे.
बरोबर.
याच विषयासंदर्भात आपण वासुदेव सत्रे यांच्याकडून आणखीनही माहिती घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण विवाह या विषयावर अधिक मार्गदर्शन घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत वासुदेव सत्रे सर. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं तुम्ही सांगितलं की अनेक विवाह संदर्भात खरं तर गैरसमज पसरलेले आहेत आणि त्यामुळेच ज्योतिषशास्त्रात एकाने एक उपाय सांगितला, दुसऱ्याने दुसरा उपाय सांगितला आणि नेमकं काय करायचं असा गोंधळ कधी कधी उडून जातो. आता विवाह होणार आहे, मात्र हा विवाह कधीपर्यंत होऊ शकतो याचे योग येतात, तर हे योग आलेले आहेत हे नेमकं मग कसं कळू शकतं?
बघा, पत्रिकेमध्ये योग जे आहेत ना, अनेक लोक काय म्हणतात की हा माझ्या मुलीचा 2020 जून पर्यंतच योग होता, तर आता नंतर योग नाहीये का? तर प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये विवाहाचे योग हे येत असतात. अनेकांचे तर विवाह झाल्यानंतर सुद्धा येतात, पत्रिकेत दोष असतील तर. बरोबर, अतिशयोक्ती नाही. 2 वर्षापूर्वी माझ्या ऑफिसला एक आलेले, वय वर्ष 62, त्यांना विवाह करायचा होता. हा, पण ते काय होतं की it was just a company marriage, कोणीतरी सोबती असावा. तर विवाहाचे योग हे येत असतात, पण पत्रिका दाखवली की पत्रिकेवरनं कळतं. पण आणि खूप लोकांनी गैरसमज असे पसरवलेत की तीव्र योग आहेत, कमी प्रमाणात आहेत. एक त्यातही मी गैरसमज दूर करेल, एक तर योग असतो किंवा योग नसतो. त्यामुळे पत्रिका दाखवा, तज्ज्ञ व्यक्तीला दाखवा. तुम्ही आता बोललात की अनेक लोक अनेक उपाय सांगतात ते, आता तुम्ही कोणी काय उपाय सांगितले आहेत ते त्या तज्ज्ञांच्या ज्ञानावर, अनुभवावर आणि अभ्यासावर अवलंबून आहे. त्यामुळे कोण म्हणजे मी प्रेक्षकांना हे सांगेल की तुम्ही कोणत्याही ज्योतिषाकडे जात असताना तुम्ही जा, पण त्यांचा आधी अनुभव कुठनं शिकले आहेत, तज्ज्ञ कुठनं त्यांनी म्हणजे शिक्षण कुठनं घेतलं आणि अनुभव काय आहे त्यानुसार हे करा. उगीचच कोणाबद्दलही गैरसमज पसरवण्यात अर्थ नाही, पण तो त्या त्या तज्ज्ञ लोकांच्या अनुभवावर आणि ज्ञानावर अवलंबून असतो.
अगदीच. त्याचबरोबर आपल्याला आणखीन एक फोन आलेला आहे, आपला प्रश्न थेट सरांना विचारा. सागर, आपला प्रश्न थेट सरांना विचारा.
जन्मतारीख सांगा आपली.
सागर, आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
तर काही तांत्रिक अडचणींमुळे सागर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकला नाही.
बहुतेक काही तांत्रिक अडचणी आहेत,
मात्र जसं आता तुम्ही सांगत होते की विवाह करताना आपण अनेक गोष्टी पाहतो, मात्र योग्य मार्गदर्शन मिळवणं देखील तितकंच महत्वाचं आहे आणि त्यामध्ये कुठेतरी दिशाभूल होऊन चालणार नाही.
गरजेचं आहे.
आपणही कुठे जातोय आणि कोणाचं मार्गदर्शन घेतोय हे तितकंच महत्वाचं आहे. अगदी आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. ज्या मुला मुलींना 2021 मध्ये विवाह करायचा आहे किंवा विवाहाच्या त्या तयारीत आहेत, अशांना तुम्ही काय संदेश द्याल?
काय असतं, अनेक जण आहे ना विवाहाचं असं तर तुम्ही विचारलं की योग कधी आहेत, योग असतात पण ती त्यांची तयारी नसते किंवा मग त्यावेळेस मुली सुद्धा आणि मुलं सुद्धा चोचले करतात. तर त्यावर एक असं कोटी अशी केलेली आहे की मजसी विवाह करण्या कोणी न योग्य नारी, मी योग लक्ष्मीचा पती एक ब्रह्मचारी. तर ते असंच होत राहतं, जेव्हा योग असतात तेव्हा जर का तुम्ही चोचले केले तर तुम्ही योग लक्ष्मीचा पती एक ब्रह्मचारी म्हणूनच तुम्ही आयुष्य व्यतीत कराल. म्हणून पत्रिकेमध्ये जर का ज्याही कोणी ज्योतिषाने, तज्ज्ञ ज्योतिषाने तुम्हाला सांगितलंय की पत्रिकेमध्ये योग आहे आणि त्यावेळेस जर का त्या मुलीला किंवा मुलाला चालून स्थळ आलं तर नक्कीच त्यावेळेस जर का तुम्ही कॅपेबल असाल सर्वतोपरी तर कुठलेही चोचले किंवा अवांतर डिमांड न करता विवाह उरकून घ्यावा. आणि अजून एक सांगेल की विवाह जो आहे आयुष्यभर काही विवाहच खेळत बसायचं नाही.
अगदी.
विवाह ही एक जबाबदारी आहे, ती तो करून मोकळं व्हायचं आणि आयुष्यात बाकी पण बऱ्याच गोष्टी आहेत, करिअर आहे, तुम्हाला तुमचं नाव करायचं आहे, पैसा कमवायचा आहे, तर त्यामुळे एकाच विषयावर अडकून न राहता पुढे निघून जायचं, नाहीतर आयुष्यभर योगलक्ष्मीचा पती एक ब्रह्मचारी.
अगदीच. बरोबर. अगदीच. अगदीच. खरं तर आजचा विषय आणि त्या विषयाला अनुसरून जे गैरसमज खरं तर अधिक आहेत ते तुमच्या मार्फत आज दूर झालेले आहेत.
अगदी.
खूप खूप धन्यवाद आज तुम्ही इथे आलात आणि अतिशय महत्वाच्या या विषयावर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं.
नमस्कार.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.